धिक्कार असो, धिक्कार असो, पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो. साक्षीला न्याय मिळालाच पाहिजे. साक्षीला न्याय मिळालाच पाहिजे. साक्षीला न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पाहिजे. साक्षी हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. साक्षी हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. सह आरोपी शीतल कदमला अटक झालीच पाहिजे. सह आरोपी शीतल कदमला अटक झालीच पाहिजे.
काय प्रकरण आहे, काय मागणी आहे?
आज सबळ अ, आंबेडकरी चळवळीतील सर्व आंबेडकरी नेते आणि साक्षी संतोष कांबळे यांच्या न्यायासाठी सर्व एकत्र आलेले आहेत. एक दिवसीय धरणे आंदोलन अ, आम्ही करत आहोत. साक्षी संतोष कांबळे छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. तर त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना नऊ दिवसाची अ, नऊ दिवसाच्या आत जामीन झाली होती. त्याच्यामुळे आम्ही त्या जामिनी रद्द व्हावी व सह आरोपी त्याची बहीण पोलीस प्रशासनामध्ये काम करत असताना तिला फरार घोषित केला आहे, तिला एक अटक करण्यात यावी. आणि जे तपास अधिकारी स्वप्नील राठोड यांनी जे काय संगनमताने मिळून त्याच्या बाजूने पुरावे न देता व त्याला मदत करून त्याला जामीन करण्यात यावी आलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही स्वप्नील राठोडचा बी जाहीर निषेध करत आहोत. या मागण्यासाठी आम्ही आज आंबेडकरी चळवळीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन ठेवलं आहे.
मी आर पी आय जिल्हाध्यक्ष विद्यानंद बनसोडे बोलतो की साक्षी संतोष कांबळे हिला न्याय मिळवण्यासाठी आज सर्व आंबेडकरी जनता व कार्यकर्ते सर्व पक्षाचे मधील सर्व पदाधिकारी इथं धरणे एक दिवसीय लक्षणीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तर साक्षी
साक्षी संतोष कांबळेला न्याय मिळावा.
साक्षी संतोष कांबळेला न्याय मिळावा अशी मागणी आमची आणि त्या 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 प्रकरणात आमचा आर पी आयचा पाठिंबा आहे.